सालाबादप्रमाणे यंदाही श्रावणी सोमवारपासून सुरू होणारं श्री साई सच्चरित्र पारायण सोहळा मोठ्या भक्तिमय मंगलमय वातावरणात सुरू झाला आहे. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी व नाट्यरसिक मंच शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री साई चरित्र पारायण सोहळा आजपासून दिनांक 12 ऑगस्टपर्यंत या कालावधीत सोहळा संपन्न होणार आहे.
सद्गुरु चरण चरणे वेगवान भक्ती विवर्धनार्थं तेन प्रसादेन सकल विश्व कल्याणार्थं कृषी प्रदेशे विपुल धन धान्य संपत्ती प्राप्त्यर्थं सद्गुरु साईनाथ अखंडित कृपा आशीर्वाद लाभार्थं समस्त साई भक्त जनानां उत्तम आयु आरोग्य ऐश्वर्य लाभार्थं प्रतिवार्षिक.
श्री साई सच्चरित्र पारायण सोहळ्याला मंगलमय वातावरणात सुरुवात झाली. सकाळी श्री साई सच्चरित्र पारायणाला मोठ्या मंगलमय वातावरणात सुरुवात झाली. समाधी मंदिरातून श्रींची तसेच श्री साई सच्चरित्र ग्रंथाची व फोटोची मंदिर द्वारकामाई व हनुमान मंदिराच्या मार्गे रथातून श्री साई आश्रम या ठिकाणी पारायण मंडपापर्यंत सवाद्यात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी पोथी, उपकार्यकारी अधिकारी तुकाराम लोवळे, कार्यकारी अभियंता भिकन दाभाडे यांनी श्रीची प्रतिमा व मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या सुविद्य पत्नी वंदना गाडीलकर यांनी कलश घेऊन या मिरवणुकीत सहभाग नोंदवला. यावेळी नाट्यरसिक मंच शिर्डी यांचे पदाधिकारी, शिर्डी ग्रामस्थ व मोठ्या संख्येने साईभक्त उपस्थित होते.
विष्णू नरोत्तमा अर्धांगी ती त्याची उमा तो कामारे तुझकी तू नरदेहधारी परमेश्वर तू ज्ञानरीचा दिनकर.